Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांचा हुकमाचा एक्का चांगला चर्चेत आलाय. माजी उपनगराध्यक्ष दहावीर बापू शितोळे यांनी आपल्या वाढदिनी जोरदार उपक्रम राबवलाय. रक्तदान शिबिरासह परिसरात विविध उपक्रम राबवून दहावीर बापूंनी विटेकरांचे लक्ष वेधून घेतलंय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्म.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
प्रशासन सुस्तावलेलं आहे, निर्ढाव झालेलं आहे प्रशासन. नगरसेवक नाहीत म्हणून याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. नसेल तर प्रशासनाला हे जड झाल्याशिवाय राहणार नाही.
हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है. हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है.
हाँ यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है। हाँ यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है। रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है। हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले। क्या दूरियां क्या फासले, मंजिल लगे आके गले। हिम्मत
विटा शहरातील धडाकेबाज नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि वैभवदादांचा हुकुमाचा एक्का असणारे माजी उपनगराध्यक्ष दहावीर बापू शितोळे आपल्या वाढदिनी जोरदार चर्चेत आले आहेत. तर सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते यांच्या डायमंड कल्चरल ग्रुपचा बॅकबोन बनून विट्याच्या सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान देणारे व्यक्तिमत्व आणि राजकारणातील एक जिगरबाज धडाकेबाज व्यक्तिमत्व म्हणून दहावीर बापूंना ओळखले जाते. सर्वसामान्य लोकांचा प्रामाणिक नेता तसेच बड्या नेत्यांचा प्रामाणिक कार्यकर्ता आणि सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडलेला साधा माणूस म्हणून दहावीर बापू शितोळे यांनी आपली जनमानसात ओळख निर्माण केली आहे. तर विट्याच्या राजकारणात आपला मोठा दबदबा असणारा युवा नेता म्हणूनही दहावीर बापू मतदारसंघात परिचित आहेत. सर्वसामान्य लोकांसाठी घेण्यात आलेली आंदोलने असो किंवा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असो, दहावीर बापू नेहमीच लोकांच्या सेवेसाठी अग्रेसर असल्याचे दिसून येतात. एवढेच नव्हे तर दहावीर बापू हे अन्यायावर आवाज उठवण्यासाठी नेहमीच ताकदीने रस्त्यावर देखील असतात.
हिंदुत्वाचा मुद्दा असो किंवा मराठा आरक्षणासारखा मुद्दा असो, दहावीर बापू शितोळे ताकदीने सक्रिय राहून यंत्रणा हलवताना देखील दिसून आले आहेत. त्यामुळे सर्व क्षेत्रात ताकदीने सहभागी असणाऱ्या दहावीर बापूंना माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी देऊन दहावीर बापूंना मोठी संधी देखील दिली होती. त्यामुळे सदाशिवभाऊंचा हुकमाचा एक्का असणारा हा युवा नेता नेहमीच आपल्या प्रभागासह गावच्या विकासाच्या मुद्द्यावर नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून चालताना दिसून येत आहे. त्यानुसार आज आपल्या वाढदिनी सामाजिक बांधिलकी जपत युवा नेते दहावीर बापू शितोळे यांनी रक्तदान शिबिरासह विविध उपक्रम राबवून सामाजिक संदेश दिला आहे. अशा रणझुंजार नेत्याला Geo Marathi आणि कटरे बंधू यांच्या साई उद्योग समूहाच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.